जेथे गाव तिथे आम्ही, GavakadachiBatmi. जेथे गाव तिथे आम्ही, GavakadachiBatmi.
पंधराव्या वित्त आयोगाचे निधीचा अपहार केल्याप्रकरणी सरपंच सचिव यांच्यावर गुन्हा दाखल. नमस्कार, मी गाव सहेली प्रतिभा मानकर. आपण पाहत आहोत GavakadachiBatmi. विकास कामे न करता बारा लाखाच्या निधीचा अपहार. शिंदखेडा तालुक्यातील घटना. तक्रारदार कमलेश माळी, अनिल महाले, विष्णू सैदाने, विनोद शिंदे यांच्या तक्रारी दखल. विकास कामे न करता बेटावद तालुका शिंदखेडा ग्रामपंचायतीच्या चौदा व पंधराव्या वित्त आयोगातील बारा लाख एकोणपन्नास हजार दोनशे शहाण्णव रुपयांच्या निधीचा अपहार केल्याप्रकरणी सरपंचासह ग्रामपंचायत अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत शिंदखेडा पंचायत समितीचे विस्तार अधिकारी महेशकुमार सोनवणे यांनी नरडाणा पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार सरपंच सुशीलाबाई आत्माराम कोळी आणि ग्रामपंचायत अधिकारी संतोष मानसिंग राठोड, सध्या शिरपूर पंचायत समितीचे ग्रामपंचायत अधिकारी, यांनी बेटवद ग्रामपंचायतच्या चौदा व पंधराव्या वित्त आयोगातील एकूण बारा लाख एकोणपन्नास हजार दोनशे शहाण्णव रुपयाच्या निधीची विकास कामे न करता निधी काढून घेऊन शासकीय रकमेचा अपहार करीत शासनाची फसवणूक केली. हा प्रकार दिनांक चार जानेवारी दोन हजार एकवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार एकवीस दरम्यान घडला. या प्रकरणी दोघांवर भादंवि कलम चारशे वीस, चारशे सहा, चारशे नऊ, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे हे करीत आहे. GavakadachiBatmi विशेष प्रतिनिधी कमलेश माळी, ब्युरो रिपोर्ट, धुळे. नंतर भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.